जळगावमध्ये दहा कोटी रुपयाच्या कर्जाप्रकरणी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे माजी मंत्री गुलाबराव देवकर दोषी मिळून आले असून जिल्हा बँकेत चेअरमन पदावर असताना पदाचा गैरवापर करत त्यांच्या शिक्ष त्यांच्या श्रीकृष्ण शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ या संस्थेला दहा कोटी रुपयाचे कर्ज दिल्याप्रकरणी चौकशी समितीने माजी मंत्री गुलाबराव देवकर यांना दोषी ठरवले आहे. धुळे जिल्ह्याच्या सहकारी संस्था उपनिबंधक मनोज चौधरी यांनी विभागीय सहनिबंधकांना चौकशी अहवाल सादर केला असून या अहवालात बँक रेग्युलेशन ॲक्ट एकोणावीसशे एकोणपन्नासच्या कलम वीसचे उल्लंघन झाल्याचे नमूद करण्यात आले असून आज दिनांक बारा जुलै रोजी दुपारी पाच वाजता ही माहिती माध्यमांना प्राप्त झाली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत जळगाव ग्रामीण मतदारसंघातून माजी मंत्री गुलाबराव देवकर यांनी शिवसेना शिंदे गटाचे नेते गुलाबराव पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवून पराभूत झाले होते व या निवडणुकीनंतर गुलाबराव देवकरांनी नुकताच शरद पवार गटातून अजित पवार गटात प्रवेश केला होता व या प्रवेशाला गुलाबराव पाटलांचा तीव्र विरोध होता. एकीकडे महायुतीत जिल्ह्यातीलच नेत्यांकडून विरोध असल्याने दुसरीकडे चौकशी अहवालात दोषी मिळून आल्याने गुलाबराव देवकर यांच्या राजकीय भवितव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे का, हाच सवाल येऊन ठाकला आहे.